जाळून टाकलेला होता, तसं आपल्याला या रावणाचा अहंकार जाळून टाकायचा. त्यावरून कुठेतरी उलटसुलट चर्चा होतात की आपण भाजपवर ही टीका केली. नक्की काय ही टीका होती आणि काय
अरे रावण कोण आहे हे सगळ्यांना माहीत आहे, अहंकार कुणाला आहे हे सगळ्यांना माहीत आहे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, शाखा गरीब कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री झालेला कुणाला हजम होत नाही, कुणाला पटत नाही. जी मळमळ जळजळ नेहमी ते व्यक्त करत असतात आणि घरात बसून लोकांची दुःख सोडवता येत नाही, लोकांचे प्रश्न सोडवता येत नाही आणि म्हणून उंटावरून शेळ्या हाकणारे कोण आहेत? हे जे मी मुख्यमंत्री झाल्यापासून ज्यांच्या पोटात पोटदुखी आहे ते उबाठाचे आणि त्यांचे सगळे सहकारी यांना एक सर्वसामान्य माणूस मुख्यमंत्री झालेला अजून हजम होत नाही, अजून त्यांना ती मळमळ पोटदुखी सुरू आहे. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, कालच म्हणालो नाही, मी यापूर्वी देखील म्हणालोय, गर्व आणि घमंड जे काय आहे आणि अहंकार जो आहे, अहंकार माणसाला संपून टाकतो. अहंकाराने रावणाची लंकाही जळाली. तरी सुद्धा मी सांगत असतो की माझ्यावर जे आरोप करतायत, माझ्यावर जे टीका करतायत, मला पाण्यात पाहतायत, त्यांनी कधीतरी आत्मपरीक्षण करावं, आत्मचिंतन करावं. हा eknath shinde सर्वसामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री झाला हे त्यांना बिलकुल हजम झालेलं नाही. त्यामुळे त्यांना नेहमी eknath shinde पाण्यात दिसतो. काय त्याला म्हणतात, धनाजी धनाजी संताजी, मोगलांना आपल्या घोड्या पाणी पिताना देखील त्यांना घोड्यांना सुद्धा दिसायचे. तसं यांचं बसता उठता झोपता एकच eknath shinde. एकनाथ शिंदेच्या नावाशिवाय त्यांना झोप लागत नाही, त्यांना भूक लागत नाही आणि त्यांचा दिवस पूर्ण होत नाही. त्यामुळे उबाठा आणि त्यांचे जे कोणी सहकारी आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री या राज्यातल्या जनतेने केलं आणि जनतेसाठी मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्ष जे काम केलं मी, त्याचं मला समाधान आहे.
साहेब, खरं तर कुठेतरी फेक नरेटिव्ह जो आहे
eknath shinde साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सामनाच्या माध्यमातून कुठेतरी फेक नरेटिव्ह आपल्या बाबतीत निर्माण केला जातो असं वाटतंय का? कारण काल सामनामधून ही पहिल्यांदा बातमी.
सामना आता त्याचं उत्तर द्यायला मला खरं म्हणजे आवश्यकता वाटत नाही. किती लोक सामना वाचतात हे मला माहीत नाही, परंतु फेक नरेटिव्ह सामनामधून पसरवण्याचं जे काही काम सुरू आहे, त्यांनी यापूर्वी देखील अनेक वेळा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आता मुख्यमंत्रीपद जाईल, सरकार पडेल, घटनाबाह्य सरकार, हे सगळं बोलतच होते ना, पण त्याला खरा ज्योतिषीच भेटला नाही त्यांना.
तुम्ही व्हा ना मागे जरा.
त्यामुळे सामनाच्या मध्ये जे काही छापलं जात आहे चुकीच्या पद्धतीने फेक नरेटिव्ह पसरत, त्यांच्यावर कुणाचाही विश्वास नाही. आमचे लोकही विश्वास ठेवणार नाहीत, जनता विश्वास ठेवणार नाही.
साहेब, कालच्या एका कार्यक्रमामध्ये
भाई, आता भाजपनं महायुतीमध्ये असताना देखील पाठीत खंजीर खुपसल्याची भावना धाराशिवमधले शिवसैनिक व्यक्त करतात. ते सरकार, तुम्ही जरा मागवा मागवा ना जरा.
आता ही स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे. लोकसभेला मोदीजींच्या साठी आम्ही सर्व एकत्र होतो. लोकसभेला देशामध्ये मोदीजींचे हात बळकट केले, महायुतीमध्ये विधानसभेला महायुती जिंकली. हे स्थानिक पातळीवरचं जे काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात, अपेक्षा असतात निवडणूक लढवण्याची, तर त्यामध्ये निवडणूक आम्ही विरोधात लढवली याचा अर्थ मित्राचे शत्रू नाही झालो आम्ही. त्यामुळे आमचा शत्रू महाविकास आघाडीचा आहे आणि तोच राहणार आहे.
साहेब, कालच्या कार्यक्रमामध्ये तुमच्या आणि फडणवीस साहेबांच्या मध्ये दोन खुर्च्या होत्या, त्यामुळे जे आहे ते एक नाराजी नाट्य आहे का?
अरे काय हे तुम्हीच प्रश्न, तुम्हीच उत्तर, हे तुम्हीच घडवता सगळं. अरे मध्ये ज्यांचा सत्कार होता, नीता भाभी अंबानी, मुकेश अंबानी हे तिथे येणार होते. त्या खुर्च्या म्हणजे ते सत्कार मूर्ती होते. एका बाजूला मुख्यमंत्री होते, दुसऱ्या बाजूला मी होतो. हे तुमचं सगळं आहे ना, हे जरा काय म्हणतात ब्रेकिंग न्यूज TRP साठी या अशा तरी मनगडंत गोष्टी थोड्या थांबवा.
भाई, गोंदियात जे आहे ते, भाई, गोंदियात महसूल मंत्र्यांनी मतदारांना दमदाटी दिली आहे.